नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहे एक खास आणि चविष्ट रेसिपी म्हणजेच सुरमई फिश फ्राय. सर्वप्रथम माशाच्या तुकड्यांना तांदळाचे पीठ, मीठ आणि लिंबाचा रस लावून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यावर आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. त्याचसोबत मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. त्याचसोबत गरम मसाला आणि चटणी, हळद घालायची आहे. याला छान मिक्स करा आणि 15 ते 20 मिनिट मॅरिनेट होऊ द्या. मॅरिनेट झाल्यानंतर फिश फ्राय करण्या अगोदर आपल्याला लागत असेल तर थोडं तिखट चटणी ॲड करा. त्याचसोबत रवा एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. अशा प्रकारे मासाला दोन साईडनी रवा लावून घ्यायचा आहे. पॅनमध्ये तेल गरम करा आणि तेल गरम झालं की मच्छीचे तुकडे फ्राय करायला घ्या. मच्छीला हलक्या हाताने तळा, कारण सुरमई मच्छी तुटण्याची शक्यता असते. गरज असल्यास कडेने तुम्ही तेल सोडू शकता. मी इथे कोकोनट ऑइल वापरले आहे. प्रत्येक बाजूला 3 ते 4 मिनिटं तळून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्या. आता आपला स्वादिष्ट सुरमई फिश फ्राय तयार आहे.